नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र शासनाची पुन्हा मोठी घोषणा, शेतकऱ्यांना पाच हजार सहाशे पन्नास रुपये. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर कच्च्या तागाच्या एम एस पीमध्ये वाढ केल्याने ताग शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण होत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने विपणन वर्ष सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी कच्च्या तागाची किमान आधारभूत किंमत एम एस पी रुपये पाच हजार सहाशे पन्नास प्रति क्विंटल केली आहे. मार्केटिंग वर्ष सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसपेक्षा ही किंमत तीनशे पंधरा प्रति क्विंटल जास्त आहे, ज्याचा थेट फायदा ताग उत्पादकांना होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर केंद्र सरकारने सन दोन हजार चौदा आणि पंधरामध्ये चोवीसशे रुपये प्रति क्विंटलवरून सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये तागाचा एम एस पी रुपये पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल केला आहे, जो दोन पॉईंट पस्तीस पट वाढ दर्शवतो. हे पाऊल ताग लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचा उपक्रम असल्याचं या ठिकाणी केंद्र शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे देशभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.